राहुल गांधी गेला, त्यांनी काँग्रेस विकूनच टाकलं. आता पवार साहेबांचा पक्ष आहे की नाही माहीत नाही कोकणात. राहणार सहा, सहा आमदाराचा मालिक उद्धव ठाकरे.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
आणि विधानसभेत एक प्रश्न आला की रिफायनरीला विरोध होतोय तो का होतो? आणि त्यावेळेला त्याच्या आदल्या दिवशी हा प्रस्ताव चर्चेला ना, आदल्या दिवशी 48 वीज निर्माण करणारे, कोळशापासून वीज निर्माण करणारे उद्योजक उद्धव ठाकरेच्या मातोश्री भेटले. मातोश्री जाऊन भेटले आणि सांगितलं तुम्ही रिफायनरीला विरोध करा. रिफायनरी आली, वीज उत्पादनाला खर्च कमी आहे आणि कमी किमतीत वीज विकतील, मग आमची कोळशाची वीज कोण घेणार नाही. उद्धव ठाकरे बोलला मग आमचं काय? एक अमाऊंट ठरली. मी त्या विधानसभेत बोललो किती अमाऊंट ठरली, ॲडव्हान्सही दिलं. पुढच्या आठवड्यात उद्धव ठाकरे रत्नागिरीच्या दौऱ्यावर, रिफायनरी नको. अरे ते उद्योजक बोलतात त्यांचा नफा कमी, पण इथे कोकणात तरुण तरुणींना नोकऱ्या मिळतील, संसार चालतील, त्याचं काय रे? फक्त स्वतःला पैसे मिळाले नाहीत आणि पैसे मिळावे आणि म्हणून रिफायनरीला विरोध आहे. ते सीवर्डला आहे, तो एअरपोर्टला होता. प्रत्येक प्रकल्पाला विरोध, प्रत्येक प्रकल्प. ही शिवसेना मराठी माणसासाठी नाही, मराठी माणसाच्या मुळावर उद्धव ठाकरे शिवसेना. ही हेडलाईन दिली आहे मी तुम्हाला, शोधायला नको, ब्रेकिंग न्यूज. सांगा मला शिवसेना शिवसेना लोकांना सांगा, घरोघर जा, महिला आहे तिथे उपस्थित, सांगा ही शिवसेना मुळावर आलेली आहे आपल्या विकासाची. मी उद्योगधंदे आणणार तयार आहे, आणणार, मी यांना जुमानत नाही, जुमानत नाही. अहो मी गेलो आता यांचे बघा 5 वरून यावेळेला 0 खासदार, या वेळेला 5 खासदार यांचे निवडून येत नाही. आमदार आता 16 आहेत ना, 16 पैकी या निवडणुकीत 10 शिंदे गटात जाणार, राहणार 6. 6 आमदाराचा मालिक उद्धव ठाकरे, 6.
ते पण मातोश्रीच्या आजूबाजूला असतात म्हणून किती राहतील माहीत. शिवसेनेचा विचार करू. काँग्रेस तर त्या राहुल गांधी गेला त्यांनी काँग्रेस विकूनच टाकले. आता पवार साहेबांचा पक्ष आहे की नाही माहीत नाही कोकणात, त्यांचा आहे प्रमुख आहे, तो एकटाच असतो कधी कधी. पूर्वी पण एकटाच होता, आता मध्ये काय नाही. पवार साहेबांना फक्त आपल्याला बीजेपीला विरोध नाही, सावंत साहेब बीजेपीला विरोध नाही, त्याला शिवसेना संपवायची उद्धवची. उद्धवची शिवसेना संपवण्याचा आनंद आमच्या शरद पवार साहेबांना आहे. उद्धवला पाठिंबा मुख्यमंत्री उगाच नाही केलं की शेवटी उद्धव पिता उघडं पडेल, याला काय येतं काय येत नाही, काय समजत नाही. आणि मग विकेट काढण्यासाठी मुख्यमंत्री पद दिलं, विकेट काढली, आता घरी बस. त्या बांधवांना आपल्याला आपलं काम करायचं. चला घरोघर जा, कमळ घेऊन जा की आम्ही बीजेपी आहे, देशात सत्ता, राज्यात सत्ता, सिंधुदुर्गात सत्ता, जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगरपालिका सगळ्यात आमच्याकडे. पालकमंत्री आमचा कुठे रस्ता पाहिजे, पाणी पाहिजे, वीज पाहिजे, हवं ते देण्याची क्षमता आहे आमच्या पालकमंत्री. मी केंद्रीय मंत्री आहे तुमच्या गावचा, कुठला मोठा प्रकल्प आणायचा आहे साहेब, माझा फंड 100% खर्च केला, शिल्लक नाही ठेवलं. त्या बांधवल्या लोकांना इथे जे मतदान आहे ना माझ्याकडे आहे, काही लोक मतदान करायला जातच नाही. या मतदारसंघात मतदान करायला जात नाही. 10,000 मतदार आहेत, 6,749 मतदान होतं, आम्हाला नाही एकूण. म्हणजे तुम्ही मला सांगा जवळपास 3,800 म्हणजे 4,000 मतदान होतच नाही. लोकांना सांगा कर्तव्य पार पाडा, मतदान करू, मतदान करायला लावा. आणि ते बीजेपी कोण आहे समजतच नाही. काँग्रेस आहे तर देशात त्यांचे खासदार 50 आहेत, 543 पैकी 50. हा विरोधी पक्ष नेता पण त्यांना नाही, गट नेता आहे. विरोधी पक्ष नेता बनायला 54 लागतात खासदार, तेही नाही. ते टीका करतायत. जाहीरनामा काढला की आम्ही सत्तेवर आलो प्रत्येक घराला 1 लाख देऊ. राहुल गांधी आपल्या बँकेतून देणार आहे, सत्तेवर आलो तर मग सरकारच्या पैसे कसा येणार बाबा? नाही येणार. 50 आहे, आम्ही आत्ता 303 आहे आणि या निवडणुकीत आम्ही 400 पार करणार आणि तू 50 वरून 25 वर आहे.
400 पार, अब की बार मोदींनी सांगितलं 400 पार. मोदी आदेश देतात, पुरा देश त्याचं अनुकरण करतं, आपणही त्याचं अनुकरण करावं. ओरसमध्ये सगळ्या गावांनी करावं असं मला वाटतं. मी 2019ची मतं पाहिली पाहिली हो. ही राजधानी किंवा या ओरस हे जिल्हा व्हावा, सिंधुदुर्ग आणि राजधानी, आणि राजधानी कशी असावी, पायाभूत सुविधा कशा असाव्यात, इथले रस्ते, कलेक्टर, SP कार्यालय कशी असावी. मी स्वतः अनेक वर्ष महसूल मंत्री पाहिलेलं. इथे उद्योगधंदे यावे, इथल्या तरुणांना मिळावे, हाही प्रयत्न आहे, प्रयत्न आहे. सीवर्ड आणण्याचा प्रयत्न केला, विरोध. विमानतळ आणण्याचा प्रयत्न केला, विरोध. मी जुमानला नाही. मी जाऊन पाहिलं तिथे कोण विरोध करतात. आता खासदार आहे ना, हा आम्हाला जमीन द्यायची नाही, गरिबांची जाम घ्यायची नाही. गरिबांचे फुकट नाही, पैसे देतो तो. आणि ती जमीन तुम्हाला तर माहिती आहे, मी सांगा ना, काही होत नाही, गवत पण रुजत नाही त्याच्यात. अशी जमीन घेऊन विमानतळ झाला. आता अनेक कारखानदार येतील, उद्योजक येतील, हॉटेल मालक येतील. अरे कार्यकर्त्यांनी उभे राहू नका, आलेल्यांना बसायला द्या. अनेक उद्योगधंदे येतील. रेडी बंदर काम चालू आहे, 4000 कोटी खर्च करून रेडी पोर्ट होतोय, विमानतळ झालेला आहे. नवीन एअरपोर्ट आपल्या गोव्याच्या, आपल्या सिंधुदुर्गाच्या बॉर्डरला मोफा इंटरनॅशनल आहे. जगातले लोक येणार, पर्यटक, व्यापारी येणार, आपल्याकडे येतील. दोडामार्ग, सावंतवाडी, ओरस, वेंगुर्ला, तिथे वेगळ्या प्रकारचे कारखानदारी येईल. ही प्रगती कोणी केली? जिल्ह्यात पाण्याचे प्रकल्प कोणी सुरू केले? रस्ते, हा चौपदरी रस्ता विचारावं त्याला, तू काय केलंस का? कधी सत्ता होती का? काय केलं नाही? मी मंत्री होतो तेव्हा मुख्यमंत्र्यांना घेऊन मी केंद्रीय मंत्र्यांना भेटलो, चव्हाण नावाचे. सांगितलं आमचा रस्ता तुम्ही घ्या, मुंबई ते गोवा, गोवा टुरिझम आहे आणि हा रस्ता मुंबईकडे येतो. त्यांनी तो स्पेशल केस म्हणून घेतला, माझ्याबरोबर पृथ्वीराज चव्हाण पण. आणि हा रस्ता बघा रत्नागिरीला झाला नाही. कसं वाटतं जाताना? तुम्हाला अभिमान वाटावा की तुमच्या गावातून असा चौपदरी रस्ता जातो आहे हो. नुसतं गाडी चांगली जावी.
धक्के खात न जाता आरामात जाता यासाठी तो रस्ता नाहीये. तिथे व्यवसाय तुम्ही करावा, त्या व्यवसायातून जे उत्पादन घ्याल ते वेळीच योग्य ठिकाणी पोचवावं, यासाठी रस्त्याचा वापर व्हायला पाहिजे, यासाठी रेल्वेचा वापर व्हायला पाहिजे. उद्योजक यायचे असेल तर विमानतळी, सगळ्या गोष्टी मी तुमच्या पायापर्यंत आणून ठेवल्या. विकास तुमचा का?